साल 1993. इंग्लंडमधले उन्हाळ्यातले दिवस आणि ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाचा इंग्लंड दौरा सुरू. ओल्ड ट्रॅफर्ड, मँचेस्टरला बहुचर्चित अॅशेस मालिकेतला पहिला कसोटी सामना. इंग्लंडची बॅटिंग सुरू आहे. माईक गॅटिंग खेळतोय. समोरून गोबरे गाल, गळ्यात सोन्याची साखळी, ओठाला आणि नाकाला सनस्क्रीन लोशन थापलेला, फुल बाह्यांचा शर्ट घातलेला, सोनेरी केसांचा एक 23-24 वर्षांचा मुलगा ओव्हर the wicket bowling करायला आलाय. त्याच्या पहिल्या अॅशेसच्या पहिल्या सामन्याच्या पहिल्या स्पेलमधला पहिला चेंडू. आणि पहिला चेंडू टाकण्याआधी फिल्डिंग वगैरे लावली जातीये. एकीकडे वॉर्मअप होतोय. सगळी वातावरण निर्मिती झालेली आहे. हा मुलगा शांतपणे 5-7 पावलं चालत येतो. कसलीही घाई नाही. शेवटच्या 2 पावलात थोडीशी गती घेतली जातीये. एव्हाना मुलाच्या हातामध्ये असणाऱ्या ज्या वस्तूचं नाव चेंडू असं असतं ती हातातून निघते तीच मुळी भोवरा बनून. लेगस्टंपच्या बाहेर पडलेला हा बॉल अर्थात भोवरा. LBW व्हायची मुळीच भीती नाही. माईक गॅटिंग थोडासा पुढं वाकून डिफेन्स करायचा पवित्रा घेतो, पण अर्धवटच. त्याचा लाईन आणि लेन दोन्हीचा अंदाज चुकतो. ना घर का ना घाट का अशी त्याची अवस्था झालेली आहे. Caught in no man's land. एव्हाना हा निघालेला भोवरा बरोबर टप्प्यावर पडतो. भोवऱ्याला बहुतेक त्या मुलानं लांबून आवाज दिलाय, परेड बाय मूड. आज्ञाधारक परेड जशी साहेबाची ऐकून क्षणात गिरकी घेतो, अगदी तसा तो भोवरा वागलाय हो. गॅटिंगला काही समजायच्या आत भोवऱ्यानं त्याचा ऑफस्टंपच खाऊन टाकला आणि समोर त्या तरुण मुलाला एक नवीन जन्म मिळाला. Shane Warne.
Sample complete. Ready to continue?